काल झालेला एलिफंटा गेटवे बोट अपघात अतिशय दुर्दैवी होता. या अपघातात अनेक लोकांनी त्यांच्या कुटुंबियांचा जीव गमावला. कोणाची बहीण, कुणाची मावशी तर कोणाचा मुलगा, प्रत्येकाने आपल्या माणसाला या अपघातात गमावला आहे. तर या अपघातात आपल्या माणसांना गमावलेल्या या लोकांनी काय प्रतिक्रिया दिल्यात तेच पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी श्रेया आणि तुम्ही पाहताय Maharashtra Katta. काल gatewayofindia जवळच्या समुद्रात स्पीड बोटने नीलकमल या प्रवासी बोटीला दिलेल्या धडकेत तेरा जणांचा मृत्यू झाला आहे. सुमारे साडेचारच्या दरम्यान नौदलाची स्पीड बोट प्रचंड वेगाने येऊन आदळली आणि gatewayofindiaवरून एलिफंटाला निघालेली नीलकमल फेरी बोट प्रवाशांसह उलटली. या अपघातात तेरा जणांचा मृत्यू झाला असून नव्याण्णव प्रवाशांना वाचवण्यात यश आलं आहे. गौतम गुप्ता याच्या लग्नासाठी त्याची बहीण, त्याची मावशी मुंबईमध्ये आली होती व mumbai दर्शनासाठी निघालेल्या गौतम गुप्ता, त्याची बहीण व मावशी हे याच फेरीबोटमध्ये होते. अपघात झाल्यानंतर घटनेची तीव्रता समजताच तातडीने गौतम गुप्ता याने स्वतःच्या बहिणीला, मावशीला व स्वतःला लाईफ जॅकेट घातले. त्यानंतर बोटीचा आधार घेत त्याची बहीण व मावशी तरंगत होते. अशातच पाण्याचा जोरदार प्रवाह आल्याने त्याच्या मावशीचा हात त्याच्या बहिणीच्या हातातून सुटला आणि ते दोघांपासून वेगळी झाली. शोधाशोध सुरू असताना देखील मावशीचा कुठे पत्ता लागला नाही. अखेर एका दवाखान्यात गौतमला त्याच्या मावशीचा मृतदेह सापडला. बोटमध्ये कोणत्याही प्रकारची सुविधा नव्हती. अशा वेळीस अपघात झाल्यावर पुढे काय करायचे हे सांगणारं देखील कोणी नव्हतं, असं म्हणत गौतमने त्याची खंत व्यक्त केली आहे. या दुर्घटनाग्रस्त बोटीमध्ये गोव्यातून फिरण्यासाठी मुंबईत आलेलं मोहम्मद पठाण कुटुंब देखील होतं आणि या कुटुंबाने त्यांच्या दोन कुटुंबियांचा जीव गमावला आहे. मोहम्मद पठाण, त्यांची पत्नी, दोन मुलं व मेहुणी यांच्यासोबत बोटीमध्ये होते. या घटनेत लाईफ जॅकेट न मिळाल्याने मोहम्मद पठाण यांची पत्नी व त्यांचा सात वर्षीय मुलगा जोहान पठाण यांना जीव गमवावा लागला आहे. तर बोटीमध्ये अजून लाईफ जॅकेट्स असते तर अनेकांना आपले प्राण गमवावे लागले नसते, माझी बहीण देखील वाचली असती, अशी भावना मोहम्मद पठाण यांची मेहुणी सोनाली गावंडर यांनी व्यक्त केली आहे. यासोबतच या बोटीमध्ये अडकलेल्या वैशाली अडकणे यांच्यासोबत त्यांचं चौदा महिन्यांचं बाळही होतं. अशा वेळेस अपघात झाल्यानंतर त्यांच्या भावाने त्यांच्या बाळाला एका हाताने खांद्यावर पकडत त्याचा जीव वाचवला. तर अर्धा पाऊण तास मदत मागणाऱ्या वैशाली यांना अखेर मदत मिळाली व त्यांचा व त्यांच्या बाळाचा जीव वाचला. दरम्यान आम्ही अर्धा पाऊण तास मदत मागत होतो. आजूबाजूला काही बोटी होत्या, त्यातल्या काहींनी दुर्लक्ष केलं, पण काहींनी आम्हाला खूप मदत केली, अशी प्रतिक्रिया वैशाली यांनी अपघातातून वाचल्यानंतर दिली आहे. काल गेटवे एलिफंटा अपघातात मृत पावलेल्या सर्व नागरिकांना महाराष्ट्र कट्ट्याच्या संपूर्ण टीमकडून भावपूर्ण श्रद्धांजली.